सावंतवाडी महादेवाचे भाटले परिसरात सामाजिक कार्यकर्ते आणि सावंतवाडी तालुका पत्रकार संघाचे सदस्य नरेंद्र देशपांडे यांच्या निवासस्थानी यावर्षी एक अत्यंत अनोखा आणि दुर्मिळ योगायोग जोडून आला आहे. त्यांच्या परसबागेत तब्बल 15 ब्रह्मकमळे एकाच वेळी फुलली आहेत, ज्यामुळे परिसरात आश्चर्य आणि कुतूहल व्यक्त होत आहे. एरवी क्वचितच दिसणारे हे पवित्र आणि सुंदर फूल एकाच वेळी इतक्या मोठ्या संख्येने बहरल्याने हा एक निसर्गाचा अद्भुत चमत्कार मानला जात आहे. ब्रह्मकमळांचे एकाच वेळी फुलणे ही एक दुर्मिळ घटना असून देशपांडे यांच्या बागेतील हा विलोभनीय नजारा सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. नरेंद्र देशपांडे यांनी या अविस्मरणीय दृश्याचे क्षण आपल्या कॅमेऱ्यात कैद केले आहेत. अपडेट राहण्यासाठी आमच्या loksamvad 18 news चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. अपडेट राहण्यासाठी loksamvad 18 news चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.